नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये कौटुंबिक सुखासाठी काय उपाय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर नित्यनियमाने आपण आपल्या घरामध्ये देवपूजा करावी. आपण आपल्या घरामध्ये अगरबत्ती ओवाळी, धूप किंवा कापूर जाळावा. तसेच आपण आपल्या घरामध्ये दररोज कालभैरव अष्टक हे स्तोत्र हे दररोज पठण करावे किंवा वाचन करावे. आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या घरातील तुळशीला दूध थोडे दूध घालावे किंवा प्रत्येक गुरुवारी आपण गाईला चारा द्यावा व प्रत्येक शनिवारी आपण जे पिंपळाचे झाड असते पिंपळाच्या झाडाला आपण प्रत्येक शनिवारी जल म्हणजे पाणी अर्पित करावे व प्रत्येक महिन्यातील अमावस्येला आपण आपल्या घरामधून पूर्ण सोललेला नारळ घेऊन त्याच्यावरती कापूर पेटवावा व आपल्या घरातून पूर्ण नारळ फिरवून आपण हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नारळ फोडावा व तो वाहत्या पाण्यामध्ये नारळ सोडावा. व त्यानंतर आपण प्रत्येक वर्षी खास करून आपल्या श्रावण महिन्यामध्ये आपण आपण आपल्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये प्रत्येक वर्षातील श्रावण महिन्यामध्ये श्री सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये जरूर करावी व आपण आपल्या घरामध्ये दररोज गणपती अथर्वशीर्ष किंवा मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा याचे दररोज आपण आपल्या घरामध्ये वाचन करावे किंवा याचे आपण हे स्तोत्र आपण ऐकावे. तिन्ही सांजेला म्हणजे दररोज सायंकाळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्यास्त झाल्यानंतर आपण तिन्ही सांजेला आपण आपल्या घरामध्ये अगरबत्ती ओवाळावी व ती अगरबत्ती आपण देवघरामध्ये किंवा तुळशीमध्ये अगरबत्ती लावावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.